शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी रत्नागिरी नागपूर महामार्गावर अंकली फाटा या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग कृती समिती आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सोमवारी सकाळी रास्तारोको आंदोलन करत महामार्ग ठप्प करण्यात आली होती. या प्रकरणी खासदार विशाल पाटील यांच्यासह 40 ते 50 जणांवर प्रशासनाच्या बंदी आदेशाचा भंग केल्याप्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंकली फाट्यावर शेतकरी आणि विविध संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलन केले. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, शेतकरी एकजुटीचा विजय असो अशा आक्रमक घोषणा देत आंदोलकांनी महामार्ग अडवला, ज्यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. या आंदोलनात खासदार विशाल पाटील स्वतः सहभागी झाले होते. जिल्हाधिकाऱ्यांनी 20 जून रोजी जिल्ह्यात बंदी आदेश लागू केले होते. या आदेशाचा भंग करून आंदोलन करण्यात आल्यानं पोलिसांनी ही कारवाई केली. सहाय्यक पोलीस फौजदार लक्ष्मण जाधव यांनी याबाबत फिर्याद दिली असून पोलिसांनी आंदोलकांना नोटिसा बजावल्या आहेत. या प्रकरणी खासदार विशाल पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, सतीश साखळकर, भूषण गुरव, घनश्याम नलवडे, प्रभाकर तोडकर यांच्यासह 40 ते 50 प्रमुख कार्यकर्त्यांवर भारतीय दंड संहिता आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमातील विविध कलमांनुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे.